नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा न्यायालय वाशिमची ॲड आलेली आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, आजच जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. पदाचे नाव आहे माळी. पेमेंट हे तुम्हाला पंधरा हजार ते सत्तेचाळीस हजार सहाशेपर्यंत असणार आहे. वयोमर्यादा ओपन अठरा ते अडोतीस, कॅटेगरीसाठी अठरा ते त्रेचाळीस, जे दिव्यांग आहेत त्यांच्यासाठी अठरा ते पंचेचाळीस आणि जे न्यायालयीन कर्मचारी आहेत त्यांच्यासाठी वयाची अट नाही. फक्त अठरा वर्षापेक्षा जास्त वय पाहिजे आणि जास्तीत जास्त किती जरी असेल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. शैक्षणिक पात्रता म्हणजे चौथी पास जरी असेल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. तीन वर्षाचा तुमच्याकडे बगीचे, हिरवळी, वनस्पती आणि झाडे इत्यादी सुस्थितीमध्ये ठेवण्याचा अनुभव असावा. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, त्यांनी काही पात्र उमेदवारांसाठी अटी दिलेल्या आहेत, ते तुम्ही स्वतः पहा. जे महत्त्वाची माहिती आहे ते तुम्हाला सांगतो. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, आपल्याला स्पीड पोस्टद्वारे ऑफलाईन अर्ज करायचा आहे. त्यांनी अर्ज करण्यासाठी पत्ता दिलेला आहे, माननीय प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश, जिल्हा व सत्र न्यायालय वाशिम, चौवेचाळीस पंचेचाळीस झिरो पाच या पत्त्यावर तुम्हाला ऑफलाईन अर्ज करायचा आहे. ही सविस्तर पी डी एफ पाहण्यासाठी तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. जय.